जमाते इस्लामी आणि संदेश लायब्ररीच्या संयुक्त विद्यमाने आकुर्डी येथील मस्जिदमध्ये दिव्य कुरआन आणि आधुनिक विज्ञान हे प्रदर्शन भरवण्यात आले असून सतरा जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सर्व धर्मांच्या नागरिकांसाठी सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत खुले राहणार आहे. इस्लाम धर्म हा जगभरातील सर्वात मोठा धर्म मानला जातो. मोहम्मद पैगंबर यांच्या कुराणमध्ये मानवी जीवनाचे सार सांगण्यात आले. इस्लाम धर्माचा पवित्र ग्रंथ कुराणमधील विविध गोष्टींची माहिती सर्व धर्मातील लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांच्या मनातील समज गैरसमज दूर व्हावेत याच उद्देशातून गेली चार वर्षांपासून जमाते इस्लामीच्या वतीने दिव्य कुरआन आणि आधुनिक विज्ञान प्रदर्शन भरवण्यात येत असते. आकुर्डी येथील मस्जिदमध्ये सतरा तारखेपर्यंत सकाळी दहा ते आठ वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर शकुंतला धराडे यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. तसेच एक आगळे वेगळे आणि अतिशय सुंदर असे हे प्रदर्शन असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
हे प्रदर्शन खरंच आजच्या काळात खूप गरज आहे. जे चौदाशे वर्षापूर्वी ह्या इस्लाम धर्मामध्ये त्या ग्रंथामध्ये जे लिहिलेलं आहे आणि नंतर जे आपण विज्ञान युगात आल्याच्या नंतर जी माहिती शास्त्रज्ञांनी घेतली, पण त्याच्याही आधी हे कुराणामध्ये लिहिलेलं आहे. या पुस्तकातून आता मला ते जाणवलंय. खरंच ह्यांनी जी माहिती आहे कुराणातली खूप चांगल्या प्रकारे सांगितलेली आहे आणि इतरांना समजेल अशी आहे. तेव्हा मी खरंच खूप आभारी आहे की जे मला जुनं या ठिकाणी मला ऐकायला मिळतंय, बघायला मिळतंय आणि कुराणाबद्दल जी माहिती मिळाली ती खूपच माझ्यासाठी महत्त्वाची वाटते.
म्हणजे आता ऐकीव माहितीपेक्षा वाचून मिळालेल्या माहितीचा उपयोग लोकांना होणार
होईल नक्कीच. जे नंतर शास्त्रज्ञांनी केलंय ते आधी कुराणामध्ये आहे. शास्त्रज्ञ सुद्धा थक्क होतात, त्यांना विश्वास बसत नाही, पण ज्यावेळेस हे कुराण त्यांना दाखवलं जातं त्यावेळेस त्यांचा विश्वास बसतो आणि त्यांनी प्रतिक्रिया पण तशा दिलेल्या आहेत. त्यामुळं माझाही त्याच्यावर विश्वास आहे.
तसेच या प्रदर्शनाबाबत संदेश लायब्ररीचे Salim Shaikh यांनी अधिक माहिती दिली.
आणि आधुनिक विज्ञान या मराठी भाषेतील या प्रदर्शनाचं या आकुर्डीमध्ये पिंपरी चिंचवडच्या बऱ्याचशा नागरिकांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे. आणि यामध्ये जवळजवळ नव्वद बॅनर्स आहेत, ज्यामध्ये दिव्य कुराणामधील ज्या विज्ञानाच्या जे वेगवेगळ्या आयती आहेत हे मराठी भाषेमध्ये भाषांतर करून या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर the developing human, आईच्या पोटामध्ये बाळाची कशा पद्धतीने वाढ होते याच्याबद्दल कुराणामध्ये सव सविस्तरपणे आलेलं आहे.
कुराणात जवळजवळ ह्याच्या ऐंशी स्टेजेस आहेत आणि या ऐंशी स्टेजेसमध्ये वेगवेगळी नावं आहेत, अलका, मुदगा, इजामा, करारे, मकीम, लहम वगैरे वगैरे वगैरे. तर या ठिकाणी या स्टेजेस सुरुवातीच्या इतक्या सूक्ष्म असतात की साध्या डोळ्यांनी दिसू शकत नाही. त्याला हे मायक्रोस्कोप जे आहेत हेही कामाला येत नाही. या ठिकाणी फक्त एकच मायक्रोस्कोप कामाला येतो, तो आहे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, जो चाळीस वर्षापूर्वी निर्माण झालेला आहे. चाळीस वर्षापूर्वी त्याचा शोध झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टी डॉक्टर कीथ मूर यांना ज्या वेळेला दाखवण्यात आल्या, डॉक्टर कीथ मूर हे कॅनडाचे सायंटिस्ट डॉक्टर आहेत आणि यांना ज्या वेळेला इंग्लिश ट्रान्सलेशन कुराणातलं दाखवण्यात आलं तर त्यांनी सांगितलं की मी इंग्लिश ट्रान्सलेशन वाचणार नाही, मी अरबीमध्ये वाचेन. आणि त्यांनी चार महिन्यामध्ये अरबी शिक्षण घेतलं, अरबीमध्ये स्वतः कुराण वाचलं आणि त्यावेळेला ते थक्क झाले की या सगळ्या स्टेजेस कुराणामध्ये जशाच्या तशा ज्या त्यांनी चाळीस वर्षापूर्वी शोधलेल्या आहेत.